30 पासून चालू आहे.
आणि समईचं कसं काय?
मिक्स कलर सुद्धा आहे. हे 80 रुपयाला,
यात पण कलर आहेत का?
ओके, जास्त व्हरायटी दिसली.
80 रुपये. वॉटरप्रूफ आहे आणि पूर्ण पाण्यामध्ये पण टाकू शकता.
स्वस्त मस्त आणि व्हरायटीमध्ये लाइटिंग मिळत
पुष्कळ लायटिंग त्यांना घ्यायची आहे, गावी न्यायची आहे.
असते.
इंडियामध्ये कुठेही वेट आहे, लाईट सुद्धा डिम होणार नाही, ही गॅरंटी आहे आपली. त्याच्यामध्ये 16 कलर येणार. लाईट वेट सुद्धा आहे आणि इंडियन आहे.
30 फूटपर्यंत त्याचा फोकस जाणार. दिसायला एकदम मस्त वाटते.
लाईट असताना सुद्धा चालणार आणि लाईट गेल्यानंतर सुद्धा चालणार.
अजून आमची शॉपिंग झालेली आहे.
किती रुपयाची सांग? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील प्रसिद्ध अशा lohar chawl येथे. lohar chawl म्हटलं तर लाइटिंग मार्केटसाठी खूप प्रसिद्ध असते, ज्या ठिकाणी स्वस्त मस्त आणि व्हरायटीमध्ये लाइटिंग मिळत असतात. ॲक्च्युली मी आता ज्या शॉपमध्ये जाणार आहे त्या शॉपमध्ये मी मागील 4-5 वर्षापासून या ठिकाणी येतो. म्हणजे फक्त फेस्टिवलच्या टाईमला नाही, घरी पण जेव्हा आपल्याला लाइटिंग वगैरे काही लागते तेव्हा मी या ठिकाणी येत असतो. तर म्हटलं आता गणपतीसाठी खरेदी करायला आलो आहे तर म्हटलं व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत पोहोचवूया. आपण ज्या शॉपमध्ये जाणार आहे त्या शॉपचं नाव आहे om shiv electrical आणि तिकडे म्हणजे भरपूर व्हरायटी आपल्याला बघायला मिळेल. आता कसं आहे की वर्षाचे 12 महिने हे शॉप ओपन असते, पण फेस्टिवलच्या टायमाला खूप सारी व्हरायटी इथे बघायला मिळते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. तर चला, कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, हे आहे ते lohar chawl आहे, जे पूर्ण संपूर्ण लाइटिंग मार्केटसाठी फेमस आहे. इथे आल्यावरती हीच कॉर्नरला देवकरण मेन्शन म्हणून बिल्डिंग आहे, ज्या ठिकाणी आता आपण चाललोय.
इथे येण्यासाठी वेस्टर्न रेल्वेचं मरीन लाईन स्टेशन जवळ पडतं आणि तिथून शेअर टॅक्सी पण इथे यायला अवेलेबल आहेत. आणि सेंट्रल रेल्वेचं CSMT आणि मस्जिद बंदर स्टेशन आहे, ते पण 10 ते 15 मिनिटं वॉकिंग आहे.
हा, आणि आपण आता ज्या शॉपमध्ये चाललो आहे om shiv electrical, तिथे आपण गर्दी बघू शकतो. तर आपल्याला व्हिडिओ करायची म्हटलं तर आपल्याला नक्कीच थांबावं लागणार आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
हा नमस्कार. इथे आपल्यासोबत स्वप्नील दादा आहेत, जे om shiv इलेक्ट्रिकलचे या ठिकाणी मालक आहेत. दादा माईक लावा नाही म्हणतात. मला सांगा की om shiv electrical हे लोहारचाळमध्ये किती वर्षापासून आहे?
हे 15 ते 20 वर्ष जुनं आहे.
अच्छा, 15 ते 20 वर्ष झाली.
हां,
आणि कसं आहे की आपण दोघं एकमेकांना तर खूप चांगले ओळखतो, म्हणजे मला वाटते मागची 4-5 वर्षाची आपली ओळख असेल.
हो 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 हो.
तर या ठिकाणी समजा ganeshutsav 2025 साठी जर कोणी आलं खरेदीसाठी तर त्यांना इथे काय काय घेता येईल?
इथे तोरण आहेत, स्पॉटलाईट आहेत, झुमर आहेत, फुलांचे तोरण आहेत, वेलींचे, हे नवीन आलेले वेलींचे तोरण आहेत.
हां, अच्छा, हां हां,
त्यामध्ये मिक्स कलर आहे, हे आहे. परत हे फिलामेंट्स लॅम्प आहेत, परत स्ट्रीप लाईट आहेत बघा.
अच्छा,
ओके.
त्याच्यामध्ये स्पॉटमध्ये सिंगल कलर, मल्टी कलर, हे निऑन फेक्स आहे, समय आहे, हेवी क्वालिटीचे spotlight, mix colour, warm colour, पंतीचे समयचे तोरण, सिंगल कलरचे तोरण सगळे अवेलेबल आहेत. मल्टी कलर इंडियनमध्ये गेलात तर फ्लडलाईट आहेत, वॉर्म कलर, मिक्स कलर आहेत, परत सिलिंगचे सुद्धा लाईट आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ॲक्च्युली तुमची लिस्ट जी थांबत नव्हती ना, ते मला असं टेन्शन होतं, बापरे किती गोष्टी तुम्ही आणल्यात या ठिकाणी. आणि मला सांगा की
नाही, भरपूर आहेत अजून, ती सांगताच येणार नाही तेवढ्या व्हरायटी अवेलेबल आहेत.
हां, तरी आपण जास्तीत जास्त दाखवण्याचा लोकांना नक्कीच प्रयत्न करूया.
ओके,
मला सांगा की इथे समजा कोणी आलं तर त्याची किंमत किती रुपयापासून सुरुवात होते?
30 पासून चालू आहे.
अच्छा, म्हणजे 30 रुपयाला.
30 पासून चालू आहे की तुम्ही 10,000 20,000 पर्यंत पण वस्तू एक घेऊ शकता
ओके, 30 रुपयापासून 10-20 हजारापर्यंत या ठिकाणी उपलब्ध आहे.
आहे.
ठीक आहे, बघूया आपण, चला.
क्वालिटी जशी घ्याल त्याच्यावरती डिपेंड करणार आहे.
हां हां दादा, मला सर्वात पहिली गोष्ट ही दाखवा की 30 रुपयाला तुमच्याकडे काय मिळते?
हे 30 वाली ही आहे, हे मिक्स कलर आहे, मल्टिपल आहे.
अच्छा, हां,
ह्याच्यामध्ये तुम्हाला सिंगल कलरसुद्धा भेटणार 30मध्ये.
ओके. आणि ते किती फुटाचं आहे तरी?
हे 20 फूट, 20 फूट, 7 मीटर म्हणजे हां 7 मीटर.
20 फुटाचं. 20 फूट भरपूर झालं. हां, कारण 30 रुपयामध्ये 20 फुटाचं तोरण.
20 फूट म्हणजे केवढं हे झालं ते, भरपूर आहे.
हां, आणि त्याच्यावरचं घ्यायला झालं तर?
त्यानंतर 80 आहे, हां 70 सुद्धा आहे.
अच्छा, ओके,
हे बघा, हे फॅन्सीमध्ये आहे, हे 90 रुपयाला आहे.
हां, अच्छा, हे 90 रुपयाला, हे पण सुंदर वाटते.
हां हां, हे बघा गोटी लाईट आहे, ॲक्रेलिकमध्ये आहे, हे 80 रुपयाला.
अरे हे एक नंबर वाटते.
यात पण कलर आहेत का? की
हा कलर मिक्स कलर पण स्टडी मल्टी कलर भेटणार.
अच्छा, आणि वेलींचं कसं?
वेली 160, हां 10 फूट आहे अशी, मिक्स कलरसुद्धा आहे आणि वॉर्म कलरसुद्धा आहे.
160 रुपये. अच्छा, हा हे मस्त आहे 160 रुपयाला. तुला माहिती आहे बॅक साईडला लावली ना गणपतीच्या, म्हणजे आर्टिफिशियलचं पण डेकोरेशन आणि लाइटिंगचं पण डेकोरेशन दोन्ही एकत्र.
छान वाटले, खूप भारी वाटेल.
हां, त्यामध्ये आता मीटर जास्ती हवं असेल तर 20 मीटर आहे, 30 मीटर आहे, हे 50 मीटरसुद्धा आहे अवेलेबल.
ओके, अच्छा, म्हणजे इथे तसं बघायला गेलं तर क्वालिटी आणि साईजवरती तसे तसे पैसे वाढत जातात.
हा रेट, हां
ओके, आता अजून एक सर्वात तुमच्याबरोबर बोलताना लक्ष गेलं ते म्हणजे मागच्या फोकसवरती.
हां
फोकस म्हटलं तर कसं गणपतीमध्ये गरजही असतेच, कारण मूर्तीवरती सोडण्यासाठी वगैरे.
हो हो,
आता इथे जे तुम्ही लाईनीत लावले त्यांची काय प्राइस आहे?
हे सिंगल कलर आहेत, 80 रुपये,
ओके, अच्छा, फक्त 80 रुपयाला या ठिकाणी फोकस आहे.
80ला.
पण चांगल्या क्वालिटीचे. ह्याच्यामध्ये स्वस्तवाले भेटतात पण त्याची जरा क्वालिटी हलकी असते, त्यामुळे आपण ठेवत नाही. 60 रुपयाला भेटतात ते पण.
अच्छा,
त्यामध्ये हां, त्यामध्ये जर ना हेवी उजेड हवा असेल तर तरीसुद्धा आहे. ते आहे हे 150 रुपयाला 10 वोल्टमध्ये येणार
हां, आणि त्या बाजूच्यांची फोकसची प्राइस काय मध्ये? 150 रुपयाला.
मग ह्याच्यात मल्टी कलर मिळतो का?
आहे. आहे हे बघा, ह्याच्यामध्ये मल्टी कलर,
ओके,
ह्याला प्लस लेन्स आहे, त्याच्यामध्ये सेटेबल आहे, एक कलरसुद्धा ठेवू शकता.
अच्छा, आणि ह्याच्या या बाजूला आहे ते छोटेवाले वगैरे, चारवाला, हा चारवाला.
हां, हे प्लस रिमोट आहे, प्लस रिमोट.
रिमोट पण आहे याला?
हां, हा 200ला आहे, हा 300ला आहे, हा 350ला आहे आणि हा मोठा 750ला आहे.
अच्छा, ओके. आणि तो सर्वात मोठावाला?
60 LED आहे, प्लस तुम्ही DJ सुद्धा ऑपरेट करू शकता.
ओके,
हां, आणि हा पण मल्टी आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही सिंगल कलर ठेवू शकता, फक्त 150.
ॲक्च्युली हा 150च्या ह्याचा अजिबात वाटत नाही.
हा, खूप मस्त आहे.
हा, म्हणजे त्याची क्वालिटी पण आपण बघू शकतो असं बॅक साईडने वगैरे.
हे बघा, त्यामध्ये एक कलर पाहिजे, एक कलर ठेवू शकता, फक्त रेड पाहिजे रेड आपल्या स्विचवरती आहे.
हा बघा. हा हा, अच्छा, म्हणजे जसं बटन ऑन ऑफ आपण करतो तसे ते लाईट चेंज होते.
मल्टिपल पण राहणार, सिंगल कलर सुद्धा राहणार.
जबरदस्त दादा. आणि समईचं कसं काय?
समय 250 रुपयाला आहे.
अच्छा, 250 रुपये समई.
अलग अलग रेंज आहेत, 200वाली सुद्धा आहे. स्टेप अलग अलग आहेत, तसे रेट पण अलग अलग राहतील.
ओके.
पुन्हा ही LED strip light आहे, 10 मीटरचा पूर्ण रोल भेटणार, मिक्स कलर आहे, 325
हां हां.
मग हा रिमोटवरती आहे की नाही ह्याच्यावर स्विचवर?
रुपयाला आहे. नाही नाही, त्याला स्विच आहे, स्विच आहे.
अच्छा, आता मेन म्हणजे हे झुंबर, इकडे झुंबरची मला जास्त व्हरायटी दिसली, तर झुंबरचं कसं काय असेल जर कोणी घ्यायला आलं तर?
हे भारी आहे.
झुंबर 250पासून चालू आहेत.
अच्छा, 250 रुपयेपासून. मग जशी साईज.
हां, छोटे पण आहेत, छोटे आत लावलेत, मोठे बाहेर लावलेत.
अच्छा, मस्त वाटते.
हां,
ॲक्च्युली गणपतीच्या वरती एकच झुंबर लावला तर तो मस्त वाटतो एकदम.
हे पण डेकोरेशनसाठी फिलामेंटचे लॅम्पसुद्धा अवेलेबल आहेत.
हां, आणि ॲक्च्युली अशा प्रकारचे लाईट आपण घरी पण लावू शकतो, म्हणजे बेडरूममध्ये वगैरे तसं दिसायला एकदम मस्त वाटते.
हां हां,
त्यांची रेंज तरी कितीपासून आहे स्टार्ट?
त्याची स्टार्ट 150.
अच्छा,
हां,
अच्छा, 150 रुपयापासून. दादा, ते कोपऱ्यातले फोकस आहेत ते कसं काय?
हे इंडियन आहेत आणि हे मल्टी कलरसुद्धा आहे आणि सिंगल कलरसुद्धा आहे, पण हे इंडियन आहे.
हां.
1 इयर गॅरंटी आहे, piece to piece replacement, warranty नाही आहे याला, म्हणजे रिपेअर वगैरे करून नाही देणार.
अच्छा
बिघडला तर डायरेक्ट नवीन देणार आम्ही 1 इयरमध्ये.
अच्छा
हां, प्लस बिल देणार, प्लस त्याला डेट टाकून देणार तुम्हाला. हे वॉटरप्रूफ आहे आणि पूर्ण पाण्यामध्ये पण टाकू शकता, फिश टँकमध्ये सुद्धा यूज करू शकता मोठ्या.
अच्छा, ते कोपऱ्यावाले जबरदस्त.
हां, त्यामध्ये मल्टिपल पण आणि गोल्डन पण.
ओके, ह्यांच्याकडे इकडे आपण आता आतमध्ये तोरण बघायला जाणारच आहेत, पण इकडले आपण बघू शकतो हे वाले जे आपण घराच्या म्हणजे POPला वगैरे आपण सिलिंगला वगैरे यूज करत असतो ते वाले.
ते वाला तो वाला नेलेला.
गार्डन लाईट
हा, आमच्याकडे अशा प्रकारचे आहेत ना भरपूर यांच्याकडनं येऊन गेलेलो आहे इकडे, आणि यांच्याकडे वॉरंटी पण असते आणि ऑप्शन पण भरपूर सारे असतात.
10 वॉटची मोठीवाली
आणि बघा इथे साईज पण वेगळे वेगळे, गोल आहे, स्क्वेअर वगैरे सगळं आहे.
गार्डन लाईट ही भारीवाली आहे, गार्डन लाईट ती
ते आपल्या
चला आपण जाऊया.
नवीन आलेली दाखव,
ह्याच्यात तीन कलर आहेत त्या ह्याच्यात.
हां, तेच बटन ऑन ऑफ केल्यावरती असे 3 लाईटी चेंज होतात.
ती नवीनवाली आहेत.
तर हे बघा, या शॉपमध्ये व्हिडिओ करता करता आपण या ठिकाणी विश्रांती घेतलेली आहे थोडीशी, कारण की आतमध्ये गिऱ्हाईक आपण बघू शकतो भरपूर एकदा सर्व आलेले आहेत. इकडे हे दादा आहेत जे या ठिकाणी om shiv electrical शॉपिंगसाठी आलेले. नमस्कार दादा.
नमस्कार, संतोष भगवान वाडेकर.
हां, नाव का तुमचं? अच्छा, वाडेकर दादा आहे तिकडे या ठिकाणी.
तर खरेदीला येतो आणि मी लोकांना पण घेऊन येतो आणि स्वस्त आणि सगळ्यात व्यवस्थित इलेक्ट्रिकचं सामान मिळतं.
हां हां हां, आणि तरी तुम्ही म्हणजे आता गणपतीसाठी तुम्ही या ठिकाणी आलात.
हा, गणपतीसाठी मी लोकांना बोलवलं, माझ्याकडे या, मी तुम्हाला चांगल्या ठिकाणी नेतो, स्वस्त आणि मस्त लायटिंग.
हां हां,
50 वर्ष झाली आहे, मी लोक माझ्याबरोबर येतात तिकडे.
तुमच्याबरोबर तर बाहेर दादा आले ते डोंबिवलीवरनं तुम्ही म्हणालात ना?
हा, आता ते दोघं केतन जाधव म्हणून आहेत, ते डोंबिवलीवरून इकडे आले आहेत.
हां, ओके. मग आजची काय तुमचं प्लॅनिंग काय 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 घेण्याची आहे?
म्हणजे आता माझी पुष्कळ लायटिंग त्यांना घ्यायची आहे, गावी न्यायची आहे.
अच्छा.
वॉरंटी पण चांगली, परत काय झालं तर परत पण बदलून देणारी माणसं आहे तिथे.
हां, नाही ॲक्च्युली मी पण इथे पहिल्यापासून येतो, पण मी एवढा तुमच्या एवढा जुना नाही आहे, म्हणजे मी साधारण 4-5 वर्षापासून या ठिकाणी खरेदीसाठी येत असतो.
हां, thank you.
ठीक आहे, चालेल, thank you.
हे ड्रॉप लाईट आहेत, हे multi कलरमध्ये हे ॲक्शन करतात, 100 ॲक्शन येतात त्याला, डिझाईन अप डाऊन.
Drop light, okay. हां, म्हणजे कुठे कुठे आपण अशी स्टँडिंग पोझिशनला ठेवू शकतो नाही?
हां, बॅकग्राऊंडला पण लावू शकता, गॅलरीमध्ये पण लावू शकता, वॉटरप्रूफ आहे, रोडवरती लावू शकता.
मला वाटलं ते
हां, मंडळाच्या
अच्छा, आणि ॲक्च्युली सकाळ आहे त्याच्यामुळे ते लाईटीचा एवढा फरक नाही कळत आहे, पण ते रात्रीची जबरदस्त वाटत असणार आहे.
मला वाटले ट्यूबलाईट आहे.
हां, नाही नाही नाही, हे इंडियन आहेत बेल्ट, आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग केलेले आहेत आणि रिपेरेबल आहेत.
हां, आणि ह्याच्याबद्दल काय म्हणता? अच्छा, ओके.
प्लस ही इंडिया मशीन आहे ती आपण स्वतः बनवलेली इंडियन आहे, याला वॉरंटी येणार 1 वर्ष.
अच्छा, 1 वर्षाची वॉरंटी. आणि मी कुठे कुठे असं बघण्यात येते मला की कधी कधी बघा अशा लाईटिंगमध्ये नावामध्ये वगैरे करतात किंवा वेगळी वेगळी डिझाईन असते, तशा पद्धतीचं असेल तरी तुम्ही करू शकतात काय?
हां, ते हो हो आता हो हो, जे कस्टमाइज ऑर्डर्सच्यानुसार पण भेटणार, रेडी पण भेटतं.
ओके, मस्त, भारी.
हे पण आहे 10 बाय 10ची जाळीसुद्धा आहे, वॉटरफॉल.
अच्छा,
हां, हाईट 10 फूट आहे आणि आडवं पण 10 फूट आहे.
म्हणजे सार्वजनिकसाठी झालं.
बॅकग्राऊंडला मल्टीपल कलर आहे आणि वॉर्मवर्ड सुद्धा आहे.
हां, मस्त. ॲक्च्युली मल्टिपल पण चांगली वाटते आणि वॉर्मवाली पण मस्त वाटते.
हां, 5 कलर आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा, मला सांगा की समजा कोणाला इकडे आवडलं, कोणी समजा पोहोचू शकला नाही काही कारणानिमित्त, तर त्यांना डिलिव्हरीचं वगैरे ऑप्शन आहे का?
हां हां हां, डिलिव्हरी कुरिअर सिस्टम आहे, ट्रान्सपोर्ट सिस्टम आहे.
ओके, मग तरी ते कुठपर्यंत तुम्ही देतात?
आणि मुंबईमध्ये असेल तर पोर्टरमध्ये हवं असेल तर पोर्टरने सुद्धा करतो.
अच्छा, पण डिलिव्हरी कुठपर्यंत जाते तर तुमची?
इंडियामध्ये कुठेही भेटेल.
अच्छा, म्हणजे भारतामध्ये कुठेही तुम्ही डिलिव्हरी देऊ शकतात.
हो,
ओके, या तोरणाबद्दल काही इंडियन आहेत काय?
हे इंडियन आहेत. ह्याच्यामध्ये क्वालिटी दोन ॲक्च्युली 100पासूनच चालू होते, पण बेटर क्वालिटी हवी असेल तर 350पासून ते 750पर्यंत आहे.
हां, ओके. आणि
जर ना जास्ती दिवस टिकणारे हवे असेल तर मग असं पाहिजे तर 100ला पण आहे, 200ला पण आहे, 250ला पण मार्केटमध्ये ओपन भेटतं.
अच्छा, हां हां
पण क्वालिटी महत्त्वाची असते.
हां
आणि जे लोक येतात, रेट बघतात, घेतात, तसं नाही. क्वालिटी महत्त्वाची आहे, क्वालिटीवरती डिपेंड करतात. आता हा 750ला पीस भेटतो सिंगल कलर, मार्केटमध्ये हा 400ला पण देणार आहे.
हां,
लोक बोलतात की कमी रेट, तसं नाही.
पण तो बिघडतो लवकर पण.
पण ती क्वालिटी जी बनावट आहे ती महत्त्वाची असते.
हां
त्यामध्ये मटेरियल जे यूज केलं आहे ते महत्त्वाचं असतं.
हां, आणि तुम्ही स्वतः बनवता ते?
स्वतः बनवतो. आणि ही लास्ट गणपतीची आहे ॲक्च्युली, मी सॅम्पलच चेंज केलेलं नाही, लाईटसुद्धा डिम होणार नाही, ही गॅरंटी आहे आपली.
काय बोलता? मस्त.
आणि जी मार्केटमधली घेतली तर तुम्हाला 6 महिनेसुद्धा टिकणार नाही.
हां, आणि कसं आहे की एखाद्या कस्टमरला जेव्हा एखाद्या शॉपबद्दल माहिती असते, एका शॉपची क्वालिटी वगैरे माहिती असते, तेव्हा तो माणूस वारंवार त्याच ठिकाणी जातो, जसे आम्ही येतो.
असे आहेत. हां,
हां, <laughs> आणि मी माझ्या
हो.
हे पण आता तुम्ही विचारलं ना, जे नावाचं सिलिंग रोडसाठी वापरतात हे पट्टे आहेत बघा, जे ॲक्च्युअलमध्ये सेम चालतात.
मित्राला पण आणलेलं भरपूर वेळा. अच्छा, हां
10 पट्टे, 20 पट्टे असं रोडला गणपतीसाठी मंडळ यूज करतं ते सुद्धा आहे, आणि घरगुती सुद्धा यूज करू शकता.
हां, बरोबर. ओके
ह्यामध्ये 40 फूट अवेलेबल आहेत, 20 फूट सुद्धा आहे.
ओके,
जसं हवं आहे तसं भेटेल तुम्हाला.
मग यांची काय स्टार्टिंग आहे प्राइस?
प्राईज 750, 550 साईज.
साईजवरती डिपेंड आहे.
आणि कमीवाली स्वस्तात पाहिजे तर 450ला पण आहे,
अच्छा, म्हणजे कमीवाली चांगल्या क्वालिटीवाली सगळं तुमच्याकडे अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे.
आता मागच्या बाजूला बघताय वेगळे वेगळे सगळे दिसत आहेत, कुठला फुलांचा दिसतोय, कुठला फुलपाखरू दिसतोय, वेगळे वेगळे आहेत.
बटरफ्लाय सुद्धा आहे बघा.
या ठिकाणी बघू शकतो घर पण बघायला मिळालं.
हे घर.
ॲक्च्युली अशी लायटिंग बघितली ना की मला दिवाळीची वगैरे आठवण येते. म्हणजे कसं दरवाजाला लावण्यासाठी वेगळी वेगळी व्हरायटी असते ना, अशा प्रकारे बॉल वगैरे असतात, हे पॅकवाले प्लॅस्टिकचे आहेत, इथे तुम्ही असे शॅडोसाठी वगैरे सोडण्यासाठी अशा प्रकारे घेऊ शकता.
हां हां, हे आउटडोअरचे, घराच्या बाहेर आउटडोअरसाठी यूज करण्यासाठी आहे, दरवाजाच्या बाहेर वरती लावायसाठी आहे, हे मिररच्या वरती आहे, फ्रेमसाठी सुद्धा यूज करतात.
हां हां हां, ही पण मस्त वाटते, एक नंबर वाटते ही.
हे 3 in 1 colour आहे, पण
अच्छा, हा बघा.
हां, आणि हे बघा, हा वाला पण जबरदस्त वाटतं शेड.
3 in 1 colour आहे. ह्याच्यामध्ये 3 कलर,
हे बघा, शेड चेंज होते आहे.
ह्याच्यामध्ये 16 कलर येणार.
16 कलर, बापरे, मस्त.
हा,
हां
ह्याच्यामध्ये तुम्ही विचारलं नाव, हे ह्याच्यामध्ये नाव येतं.
हां,
हा प्लस त्याला वायफाय किट, तुम्ही मोबाईलवरती सुद्धा ऑपरेट करू शकता. त्यामध्ये 100 डिझाईन प्लस 16 कलर येणार,
अच्छा, 100 डिझाईन प्लस 16 कलर.
प्लस welcome सुद्धा येणार, प्लस तुमचं सुद्धा नाव टाकू शकता.
अहो पण 100 डिझाईन लावायचे कधी?
ते रोडवर दिसतात ना.
<laughs>
हे पण लटकन आहे, 4 बाय 50 आहे, हाईट 4 फूट आहे, लांब 50 फूट सुद्धा आहे.
हां, अच्छा,
ह्याच्यामध्ये क्वालिटी 750 पासून चालू आहे.
750 पासून.
हा, पण 750 वालीमध्ये फक्त आपण मल्टी कलर बनवतो, सिंगल कलर बनवत नाही. आणि जी दुसरी क्वालिटी ही 950 आहे, बेटर क्वालिटी. ह्याला आपण इंडियन क्वालिटी मशीन देतो, त्याला 1 वर्ष गॅरंटी येते, प्लस लाईटला 1 वर्ष वॉरंटी येणार, 1 वर्ष सर्व्हिस देणार फ्री कॉस्टमध्ये.
हां, ओके. अच्छा अच्छा, फ्री कॉस्टमध्ये, मस्त.
हां, मशीनला काय झालं तर नवीन रिप्लेसमेंट देणार आपण.
हां
त्यानंतर हे फ्लड लाईट आहेत जे मंडळ यूज करतात, आपण घराच्या बाहेर यूज करू शकता.
हां, ॲक्च्युली तुम्हाला माहिती आहे आजकाल पर्सनल लोक पण म्हणजे घरची लोक पण असे जास्त घेतात, कारण कसं कोणाच्या ना कोणाच्या घरी कधी कार्यक्रम वगैरे सारखा सारखा असतो. ते कसे मोठी ऑर्डर देण्याच्या बदली हाच एक लावला तर टेन्शन नाही आणि स्वतःचं होऊन जातं ते.
हां, हे बघा, हे हा बघा पीस आहे तो 50 वोल्ट आहे, 100 आहे, हे लाईट वेट सुद्धा आहे आणि इंडियन आहे
हां,
आणि पूर्ण हा कास्टिंग बॉडी आहे
ते बघूनच कळते. आणि हलकं बघ किती आहे.
आणि गॅरंटी आहे.
मला वाटतं किती जड असतात ते, म्हणजे जडवाला पण असते ना.
हां,
जड वळणं पण असतात, पण त्याला वॉरंटी भेटते.
वजनाला पण हलकं आणि वॉरंटी पण.
ते रिपेरेबल आहे, ते वरती लावलेत बघा, ते
अच्छा, हा हा.
अच्छा,
काचवाले असतात, हे हेवी वेट असतात, पण ह्याला रिपेअर करून भेटणार तुम्हाला.
ओके.
तुम्ही ती वस्तू घेतली तर तुम्हाला रिपेरेबल भेटणार.
अच्छा, आणि बाजूचे कसे काय सगळे झुंबर वगैरे?
हे झुंबर सगळे 225ला 5 पीसचे तोरण आहेत दरवाजासाठी,
अच्छा, म्हणजे 5 असे झुंबर येणार त्याच्यामध्ये, जे दरवाजाला वगैरे लावू शकतो.
तोरणच सर्व. हे असं येणार बघा, ओपन करून दाखवतो.
अच्छा, अशा प्रकारे 5 असणार, मस्त वाटेल.
हां
मोठा दरवाजा असला तरी टेन्शन नाही, भारी.
हो,
आणि हा छोटा झुंबर कसा घ्यायचा झाला तर?
हे मल्टिपल कलर सुद्धा आहे, येलो कलर सुद्धा आहे. 250.
अच्छा, 250 रुपयाला या ठिकाणी झुंबर आहे.
इकडे
आणि LED light वगैरे तुमच्याकडे असतात, त्यांची काय प्राइस असते ते वरचे?
हे 150ला पॅकेट,
150ला पॅकेट. आणि तरी साईज काय असते त्याची?
5 मीटर 15 फूट.
अच्छा, 5 मीटर. ओके, मस्त. तर हे बघा, इथे अशा प्रकारे सर्व आहेत. आणि ही पण आहे ना अशी, हां, हे पण मस्त वाटते.
हा फिरणारा बल्ब आहे.
भारी.
हे आपल्याकडे स्पॉटसुद्धा आहेत, चार्जिंग बल्बसुद्धा आहे.
हां,
लोकांना गावाला लाईट जाते त्यासाठी हा चार्जिंग बल्ब आहे.
खूप महत्त्वाचा असतो तो, खूप महत्त्वाचा.
2 in 1 आहे, पण
हां, म्हणजे अच्छा,
लाईट असताना सुद्धा चालणार आणि लाईट गेल्यानंतर सुद्धा चालणार. हे बघ.
मस्त मस्त, हे महत्त्वाचं आहे आणि गावाला खूप खूप उपयोगी पडतो तो.
हा, हे इंडियन भेटणार, 1 वर्ष गॅरंटी आहे, फक्त 250 रुपयाला आहे.
हां, अच्छा,
हां, आणि 1 इयर गॅरंटी येणार, रिप्लेसमेंट डायरेक्ट नवीन डेट नाही, नवीनच डायरेक्ट डेट टाकूनच देणार देताना.
डायरेक्ट रिप्लेसमेंट. भारी. रिपेरिंग रिपेरिंग विपेरिंग काय नाही, डायरेक्ट रिप्लेसमेंट. हां
नंतर हे स्पॉट आहे, ज्यांना खूप लांबपर्यंत मारता येतो, पूर्ण वॉटरप्रूफ येणार.
हां, हे कसं कसं आहे?
हा हेवी वेट आहे बघा.
हां, वजन आहे याचं.
हा लेन्स आहे, ह्याच्यामध्ये
आणि हा तरी किती अंतरापर्यंत लांब जातो?
हा 30 फूट.
30 फूटपर्यंत त्याचा फोकस जाणार.
हा यामध्ये तुम्हाला गोल्डन कलर भेटणार आणि ग्रीन कलर फक्त.
अच्छा, दादा आता लावून दाखवतात आपल्याला.
हो
बापरे, हो मस्त. यावर्षी जरा तुमच्याकडे जास्तच व्हरायटी दिसते मला.
नाही, ह्या वर्षी भरपूर आहेत, इंडियन आहेत, स्वतःचे हे आहेत.
हां
आणि नावाचं जसं कस्टमाइज हवं असेल तर ते सुद्धा भेटतं.
हां, ओके.
जसं साईज हवी असेल 10 फूट 15 फूट, जशी ऑर्डर जी आहे ती सुद्धा आपण मॅन्युफॅक्चरिंग करतो.
हां, ओके.
हे जे स्पॉटलाईट आहेत हे इंडियनसुद्धा अवेलेबल आहेत आणि चायनासुद्धा आहेत.
हे 12 LEDचे आहेत काय?
हा, 12 LED. ह्याच्यामध्ये कसं कन्फ्युजन होतं, अर्धे लोक इंडियन ठेवतात, अर्धे चायनाचे ठेवतात.
हां
जे चायनाचे आहेत तो रिपेअर होत नाहीत, त्याला खर्च जे एवढ्या प्राईजमध्ये घेतला नाही तेवढ्यापेक्षा जास्ती खर्च होतो.
हां, बरोबर.
पण इंडियामध्ये कसं, इंडियन वस्तू घेतली तर फक्त 100मध्ये रिपेअर होतो.
अच्छा,
ह्याला हां रिपेअर करून सर्व्हिस आहे.
आणि जास्त वर्ष पण टिकतो.
हां, प्लस रिमोट आहे,
भारी.
ह्याला रिमोटसुद्धा भेटणार सुद्धा. हे पण आहे बघा. आता जुन्या टाईपमध्ये होतं त्यामध्ये लाईट आले, मी दाखवतोच ऑन करून.
हां हां, लाईट प्लस त्याचा पूर्ण हे झुंबरचा पूर्ण कलर वेगळा वेगळा, भारी. काळोखामध्ये मस्त वाटेल हे.
हां, आता एवढे सगळ्या लाईट लावले त्यामुळे लक्षात नाही येणार.
हां हां
आणि मंडळवाल्यांना जर ना जास्ती क्वांटिटीमध्ये रोडसाठी घ्यायचं असेल तर customise Indian machine plus Indian belt.
हां हां हां,
हे 40 फीटचा आहे, 40 फीटचा. ह्याच्यामध्ये चायना मशीनसुद्धा अवेलेबल आहेत. ही चायना मशीन आहे, ह्याच्यामध्ये घेतलं तर रेट कमी येणार आहे.
ओके.
ही आपली स्वतःची मशीन आहे मॅन्युफॅक्चर, ही सुद्धा आहे, ही सुद्धा आहे.
अच्छा.
याला 1 इयर वॉरंटी येणार आहे.
हां,
ही पत्र्याची आहे मेटलमध्ये आणि ही प्लॅस्टिक PVC body आहे.
ओके. म्हणजे तुमच्याकडे साधारण बघता घरगुती गणपती किंवा मंडळाचा गणपती किंवा घरगुतीचा कुठला उत्सव किंवा सार्वजनिकचा उत्सव, प्रत्येकासाठी तुमच्याकडे इथे अवेलेबल आहे.
हां आहे. किंवा डेकोरेटरवाल्यांना सुद्धा सगळ्या व्हरायटी अवेलेबल आहेत.
आणि तुम्ही अच्छा, आणि तुम्ही कितीही क्वांटिटीमध्ये कितीही साईजमध्ये तुम्ही कोणालाही प्रोव्हाइड करू शकतात.
हां, आणि कमीत कमी वेळात, कारण आपले लेबर स्वतःचे असल्यामुळे कमी वेळात आपण तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी क्वांटिटी देऊ शकतो.
हां, मस्त.
कस्टमाइज करू.
हां
12 महिने आपल्याकडे सगळ्या व्हरायटी भेटतात. हे पॅनल लाईट आहेत जे घराचे डेकोरेटसाठी यूज होतात.
हां, बरोबर.
त्यामध्ये पॅनल लाईट आहेत, COB सुद्धा आहेत, जे तुम्हाला सिंगल कलरसुद्धा अवेलेबल आहे. त्यामध्ये 3 in 1 किंवा warm colour, white colour, red, green सगळे कलर अवेलेबल आहेत.
हां. आणि ॲक्च्युली दादा, या लाईटी जर कोणी घेतल्या तर याची वॉरंटी वगैरे कशी काय असते?
त्याला वॉरंटी नाही, गॅरंटी येणार.
अच्छा.
हां, त्यामध्ये कस्टमरला जसं कंपनी हवी आहे तशी अवेलेबल. इंडियन क्वालिटी आहे, जर ना ब्रँडेड हवं आहे ब्रँडेडसुद्धा भेटेल.
हां
हे बघा, हे स्क्वेअरमध्ये सुद्धा आहे, राऊंडमध्ये सुद्धा आहे.
हां, जसा POPचा शेप असेल तुमचा तसं इथे प्रोव्हाइड.
हां, दुसरं आता नवीन हे निघालं आहे जे POPमध्ये आतमध्ये टाकतात प्रोफाईल पट्टी, ती सुद्धा अवेलेबल आहे.
हां
ते बघा,
हां, हे बघा.
प्रोफाईल पट्टी जी साईज हवी ती भेटेल. आता आमच्याकडे स्पेस कमी असल्यामुळे छोटी लावले.
हां हां
त्यामध्ये LED आहे ही, त्यामध्ये पण क्वालिटी आहेत, ही क्वालिटी आहेत स्ट्रीप लाईटमध्ये.
हां.
ह्यामध्ये डायरेक्ट हवी असेल विदाऊट मशीन तरीसुद्धा अवेलेबल आहे. हे बघा, ही डायरेक्ट आहे, याला मशीन लागत नाही.
अच्छा. हां,
ह्याच्यामध्ये 120 LED, 240 LED दोन्ही अवेलेबल आहेत.
okay. म्हणजे तुमच्याकडे आलेला व्यक्ती त्याच्या बजेटनुसार खरेदी करू शकतो.
हां, स्ट्रीप लाईट जास्तीत जास्त 100 रुपये मीटरसुद्धा आहे आणि 20 रुपयेसुद्धा आहे किंवा 30 पण आहे.
हां, म्हणजे एखाद्याची जर नशिबाने बॅड लकनी समजा परिस्थिती नसेल तरी तो इथून भरपूर लाइटिंग घेऊन जाऊ शकतो.
हां, कमी खर्चामध्ये जास्ती.
हां, भारी.
फ्लेक्झिबल प्रोफाईल आहे, ज्यामध्ये जसं पाहिजे तसं तुम्ही डिझाईन करू शकता POPला.
हां हां, टर्न वगैरे करू शकतो.
हां,
हां, हल्ली सिलिंग त्याच्यामधले जास्त निघत आहेत.
हा जास्ती, हां नॉल, हां, त्यामध्ये जो कलर पाहिजे तो तुम्ही टाकून ॲड करू शकता, असं आहे.
हां, आणि मस्त वाटतात त्या. हां,
आणि त्याच्यामध्ये इंडियन मशीन लागतात, ज्या इंडियन आहेत, कमीवाले पाहिजेत कमीवाले, SMPS आहेत,
ओके. हे बघा, LED strip driver.
बॅटरीसुद्धा आहेत, बॅटरीसुद्धा आहेत.
हां, बॅटरीची प्राइस काय या?
90 रुपये.
अच्छा, 90 रुपये बॅटरी. हे बघा, फ्रंटनी पण मारू शकतो आणि बाजूनी पण. तर हे बघा, आमचं इथे फायनली डिसाईड झालेलं आहे आणि इथे आहे ओमकार. ओमकार ॲक्च्युली व्हिडिओमध्ये याला भरपूर लाजत होता. तर ओमकार, हे बघ, हे वाले दोन काढ, हे दोन, हा वाला एक तोरण आणि हे वाले असे दोन फोकस आणि हा एक फोकस.
पण यातला कलर कुठला घ्यायचा आहे?
ह्याच्यामधलं ऑफ व्हाईटमध्ये हा वरचे, हां ते वाले दोन आणि हा वाला एक फोकस. ठीक आहे. तर हे बघा, आम्ही अशा प्रकारचे 5 लाईट्स या ठिकाणावरून खरेदी केलेले आहेत. दादा, अजून एक गोष्ट की तुमच्या इथे समजा कोणी आता आलं तर दुकानाचं टायमिंग काय आहे?
टायमिंग सकाळी 10 ते संध्याकाळी 9 पर्यंत आहे सीझनसाठी.
अच्छा. हां
संडेला सुद्धा ऑन आहे,
ते
हां.
पण दिवाळीनंतर संडेला ऑफ असतं.
सीझनसाठी.
अच्छा, म्हणजे सीझनच्या टायमाला फक्त तुमचं बाकी चालू असते.
कंटिन्यू चालू राहणार, सकाळी 10 ते संध्याकाळी 9 पर्यंत.
ओके. हां, आणि तुमच्याकडे सर्व इंडियनच्या सगळ्या लायटिंगसाठी तुमच्याकडे वॉरंटी वगैरे सर्व्हिस वगैरे मिळते.
इंडियन वाला आहे.
ठीक आहे, चालेल. आमचं करा हे पॅक.
ओके.
Thank you. चला.
Welcome.
हां,
आता om shiv electrical मधून आमची शॉपिंग झालेली आहे.
किती रुपयाची सांग?
तेच सांगतेय, फक्त 800, 800 किती बोलला?
840.
840.
हां
840 मध्ये फोकस आणि लाइटिंगची खरेदी केली आम्ही. मस्त.
हां, तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी नक्की येऊ शकता.
नक्की येऊ शकता.
चला चला दादा, ये जो भेटू दिवाळीमध्ये आता डायरेक्ट. चला बाय. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती मुंबईतील lohar chawl येथे असलेल्या om shiv electrical या शॉपला, ज्यांना बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे. मी पर्सनली सांगतो की मी मागील 4-5 वर्ष या ठिकाणावरून लायटिंग वगैरे घेत असतो. मग ते फक्त फेस्टिवलचंच नाही, घरामधली पण म्हणजे लायटिंग असू दे किंवा सिलिंगच्या वगैरे लायटिंग असतात, फोकस वगैरे असतात, ते या ठिकाणी आपण घेत असतो.
आणि दादा पण चांगले आहेत.
हां, ते खूप चांगले आहेत म्हणून म्हटलं की व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत पोहोचले. आणि ॲक्च्युली मी ही पहिल्यांदा व्हिडिओ नाही केलेली, म्हणजे यापूर्वी पण एकदा मी यांची व्हिडिओ केलेली होती. अजून एक सांगायचं म्हणजे हे कसे स्वतः बनवतात, इंडियनच्या ह्याच्यावरती ह्यांच्याकडे वॉरंटी सर्व्हिस वगैरे सर्व आहे. इथे जर तुम्ही घ्यायला आलात लायटिंग तर अगदी 30-40 रुपयापासून सुरुवात होत आहे. वेगळी वेगळी व्हरायटी आहे आणि पाहिजे तसे ऑप्शन इथे उपलब्ध आहे. गर्दी असते तर तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकतात आणि अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती नक्की कॉल करा. आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye bye.
Bye bye.